आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी देशभरात गणेश विसर्जनाचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. भक्तगण बाप्पाच्या मूर्तीचं visarjan करत आहेत, पण या शेकडो व्हिडिओंमधील एक व्हिडिओ मात्र सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. नक्की असं या व्हिडिओमध्ये काय घडलंय हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. पण त्याआधी जर यूट्यूबवरती तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल आणि आपल्या हक्काच्या HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच हीच बातमी जर तुम्ही आता फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आपल्या HPN Marathi news चॅनलला नक्की फॉलो करा. तर या व्हिडिओमध्ये विसर्जित केलेली बाप्पांची मूर्ती चक्क उठून उभी राहताना दिसतीये. होय, विश्वास बसत नसेल तर हा व्हायरल होत असलेला व्हिडिओ तुम्हीही एकदा पाहाच. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील नक्कीच थक्क व्हाल. भक्ती अशी करा की खुद्द देवसुद्धा जाण्यास नकार देईल, अशा प्रतिक्रिया नेटकरी हा व्हिडिओ पाहून देत आहेत. हा व्हिडिओ @thebahubali_IND या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याबाबत कोणतीही अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाहीये, परंतु या व्हिडिओमधील दृश्य मात्र थक्क करणारी आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका तरुणानं वाहत्या नदीमध्ये बाप्पाच्या मूर्तीचं visarjan केलं, पण पाण्याचा प्रवाह वेगवान इतका असूनही मूर्ती काही पुढे जात नव्हती. मग तरुणाने पुन्हा एकदा पाया पडून बाप्पाची मूर्ती विसर्जित करण्याचा प्रयत्न केला, पण पुन्हा तेच घडलं आणि तिसऱ्यांदा तर मूर्ती थेट उभीच राहिली. हा व्हिडिओ आतापर्यंत हजारो नेटकऱ्यांनी पाहिलेला असून अनेकांनी या घटनेचा संबंध बाप्पाच्या चमत्काराशी जोडलेला आहे. बाप्पा आपल्याला घरी परत जायचं नाहीये अशा प्रतिक्रिया भाविक मंडळी या व्हिडिओवरती देत आहेत. कोण म्हणतंय की या कुटुंबियांनी मनोभावे सेवा केली म्हणून बाप्पा त्यांना सोडून जाण्यास नकार देत आहे, तर काहींच्या मते या प्रकारामागे काहीतरी वैज्ञानिक कारण असण्याची शक्यता आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हीही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा.